नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत लहान मुलांची एक्सरसाइज. मित्रांनो, लहान मुलांची एक्सरसाइज करण्यामागचं कारण की लहान मुलांमध्ये जंक फूड, फास्ट फूड इतकं वाढलेलं आहे की त्यांच्यात ओबेसिटी, डायबिटीज, व्हाईट हेअर हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण घरगुती एक्सरसाइज बघूया. चला दाखव. हा, नेक रोटेशन कर. मित्रांनो, हे वॉर्मअप मध्ये करा तुम्ही घरी. Wrist rotation, shoulder rotation, cross toe touch, high knees, jumping jack, squats, wall pushups, stretching कर वॉल. मित्रांनो, ही एक्सरसाइज तुम्ही ट्राय करा मी आपल्या मुलांमध्ये. यात तुम्हाला हाईट वाढण्याचे खूप चान्सेस आहे. ती एक्सरसाइज ट्राय करा आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही प्रत्येकी 3-3 सेट, 15-15 रिपिटेशन, 20-20 रिपिटेशन करू शकता, पण ह्या ट्राय करा. धन्यवाद.